इचलकरंजी बस स्थानकावरील नेमणुकीस असलेले पोलीस बेपत्ता. बस स्थानकाची सुरक्षा केवळ एका गृहरक्षक दलाच्या जवानावर. इचलकरंजी बस स्थानकावरील नेमणुकीस असलेले पोलीस बेपत्ता झालेले आहेत. बस स्थानकाच्या सुरक्षा व्यवस्था आता गृहरक्षक दलाच्या जवानावर आलेला आहे. महाराष्ट्राची वस्त्रनगरी म्हणून ओळख असलेली इचलकरंजी शहर शहरात औद्योगिक क्षेत्र मोठ्या प्रमाणात विस्तारलेले आहे. औद्योगिक क्षेत्रासह शैक्षणिक आणि वैद्यकीय संस्थांचे प्रमाण मोठे व्यापक आहेत. त्यामध्ये शहरात इंदिरा गांधी रुग्णालय असल्यामुळे शहराला मोठ्या प्रमाणात दळणवळणाच्या साधनासह नागरिकांच्यावर वावर मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे बस स्थानक हे शहरातील प्रमुख रहदारीचे वर्दळीचे केंद्र निर्माण झालेले आहे. या बस स्थानकात अनेक वेळा चोरीचे आणि हाणामारीचे प्रसंग घडून गेलेले आहेत. सर्वसामान्य प्रवासी जनतेच्या सुरक्षतेचा प्रश्न गंभीर आणि जटिल झालेला आहे. यासाठी इचलकरंजी एस टी महामंडळाच्या आगार व्यवस्थापकाने शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्याकडे बस स्थानकामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांच्या नेमणुकीसाठी पत्र दिले होते. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी सदर बसस्थानकामध्ये तीन पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक केली होती. दरम्यान आज तीन मार्च रोजी हे तिन्ही कर्मचारी बसस्थानक सोडून गायब झालेले. त्या ठिकाणी केवळ एक गृहरक्षक दलाचा जवान मोबाईलवर फोन करीत असताना आढळला. बसस्थानकावर नेमणुकीस असलेले पोलीस कर्मचाऱ्यांना कायमचे बडतर्फ करावे अशी मागणी बसस्थानकातील प्रवासी जनतेतून पुढे येत आहे. दैनिक प्रगती हिंदुस्थानसाठी इचलकरंजी बसस्थानकामधून गजानन मोहिते.